आज मी तुमच्यासोबत बटाट्यापासून तयार होणारा झटपट स्नैक्स घेऊन आलेले आहे, जो मुलांनाही आवडतो आणि तुम्ही सकाळ संध्याकाळ नाश्त्यालाही बनवू शकता. एकदम झटपट बनवून तयार होतो आणि पूर्वीची एवढी तयारी याला काहीच करावं लागत नाही. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपीला सुरू करूया. तेल गरम करून तेलात थोडेसे जिरे टाकले, कांदा टाकला आणि शिजून घेतलेले पाच बटाटे खिसणीने खिसून घालून घेतलेले आहेत. सोबतच हळद, मीठ आणि तिखट घालून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर धना पावडर, गरम मसाला, चाट मसाला या सर्व जिन्नस वापरू शकता. मी साध साधा मसाला बनवत आहे बटाट्याचा, म्हणून सिंपल तिखट मीठ टाकलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकलं आणि दोन तीन मिनिट छान भाजी मिडियम गॅसवर फ्राय करून घेतली, म्हणजे छान परतून घेतली. तर आता भाजी ही थोडी हलकी थंड करून घ्यायची आहे, भाजीची वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आजची जी रेसिपी आहे ती सकाळी उरलेल्या जे आपण पोळ्याला पीठ मळून घेतो ना, त्या उरलेल्या पोळ्याच्या पिठाचीच म्हणजे चपात्याच्या पिठाचीच ही रेसिपी आहे. आता तीन चपात्या एवढं माझ्याकडे पीठ उरलेलं होतं, ते पीठ घेतलेलं आहे मी, त्याचे तीन भाग घेतलेले आहे केलेले आहेत आणि तीन उंडे करून घेतलेत. आता याची एक आपण पातळसर चपाती लाटून घेऊ. जेवढी पातळ होईल तेवढी चपाती इथं लाटून घ्यायची. आणि चपाती लाटून झाली की लगेचच आता आपण जो बटाट्याचा मसाला तयार करून घेतलेला होता तो मसाला इथं चपातीवर व्यवस्थित लावून घ्यायचा. तर तर तुम्ही पाहू शकता चौ बाजूनी चपातीला मसाला लावून घ्यायचा, कशा पद्धतीने लावून घेतलेला आहे व्यवस्थित एकदम, आणि मस्त भरभरून लावायचा, म्हणजे रेसिपी खायला ना खूप भारी लागते. मसाला लावून घेतल्यानंतर वरतून आता याच्या आपल्याला थोडंसं फरसण टाकून घ्यायचं. जे बी फरसण आहे ना तुमच्याकडे ते फरसण टाकून घ्यायचं, म्हणजे जी रेसिपी आहे ना तिला टेस्ट खूप भारी येते. तर माझ्याकडे इथं हा तिखट गोड असा चिवडा होता तो मी टाकून घेतलेला आहे. तर आता याचा छान रोल तयार करून घ्यायचा. जसा नॉर्मली आपण पुडद्याच्या वड्याला रोल बनवून घेतो किंवा मासवड्याला, तसा रोल तयार करून घ्यायचा. रोल तयार झाला की हाताने एक वेळेस छान असा गोल फिरून नंतर असा उभा हाताने दाबून घ्यायचा, छान व्यवस्थित दाबून घ्यायचा. आता रोल दाबून झाला की सुरीने आपल्याला ह्याचे पीस कट करून घ्यायचे. जसे आपण मासवड्या कट करतो तशाच पद्धतीने इथं ह्याचे हे पीस कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान असे इथं मी पीस कट करून घेतलेले आहेत. आता गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर मस्त खरपूस लाल रंगावर ह्या वड्या तळून घ्यायच्या.
जितक्या लो टू मिडियम गॅसवर ज्या मस्त हळू म्हणजे लो टू मिडियम गॅसवर थिर जितक्या तळून घेतात तितक्या मस्त कुरकुरीत आणि छान लालसर रंगावर वड्या खायला तयार होतात. आणि मस्त जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत छान तळून घ्यायच्या, एकदम झटपट बनून तयार होतात आणि खायला टेस्ट एक नंबर लागते. समोसा वडापावलाही महाग सारेल असा हा नाश्ता खायला लागतो आणि मुलांना तो खूप आवडतो. संध्याकाळच्या वेळेला मुलांना हवं असतं काहीतरी चटपटीत मट चटपटीत कुरकुरीत खायला, त्यावेळेस ह्या वड्या तुम्ही तुमच्या मुलां म्हणजे ही रेसिपी तुमच्या स्पेशल मुलांना देऊ शकता बनवून, किंवा मोठे माणसंही खूप आवडीने खातात. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.